अखेर त्या रात्री काय घडलं? सोमवारच्या मध्यरात्री पुण्याच्या बुधवार पेठेत सगळीकडेच पोलीस कर्मचारी दिसत होते. ना कोणाला आत जाता येत होतं, ना कोणाला बाहेर येता येत होतं. कारण त्या दिवशी बुधवार पेठमध्ये सहाशे पोलीस घुसले, एक्केचाळीस बिल्डिंग तपासल्या, तसेच अंमली पदार्थ पकडले. परंतु ही सुरुवात झाली एका महिला पोलीस कर्मचाऱ्यामुळे, कारण त्यांच्याकडे मदत मागण्यास आलेली एक तरुणी, परंतु त्या कर्मचाऱ्याने त्या तरुणीस केलेलं कथित डील व मग झालेलं हे combing operation. पुण्यातील दोन पोलीस स्टेशन, एक महिला कर्मचारी व कोटणखान्यातून आलेली एक बांगलादेशी तरुणी, सगळी माहिती सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी सोपान, तुम्ही पाहताय A_J PRODUCTION. अकरा फेब्रुवारीच्या मध्यरात्री पुण्याच्या बुधवार पेठेच्या वैश्य अवस्थेमध्ये कारवाई करण्यात आली. मध्यरात्री बाराच्या सुमारास या वस्तीला घेरा पडला, बॅरिगेट लावण्यात आले, रस्ते बंद झाले आणि तीन डी सी पी, आठ ए सी पी, बावीस पी आय, पंचावन्न अधिकारी व सहाशे अंमलदार यांनी बुधवार पेठेतल्या एक्केचाळीस बिल्डिंग पिंजून काढल्या. तसेच एक महिन्यापूर्वी एक तरुणी पुण्याच्या फरसखाना पोलीस स्टेशन येथे तिला पोलीस हवालदार मनीषा कुकाळे दिसल्या. त्या तपास पथकात नियुक्त होत्या. त्यांना या महिलेने सांगितले, आपण बांगलादेशी आहोत. दोन हजार तेवीस साली नोकरीचे आमिष दाखवून मला पुण्यात आणले व जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडले. मी कशीबशी तिथून पळून आली आहे, मला वाचवा, माझी सुटका करा. व कुकाळे यांनी फरासवाला इथून शुक्रवार पेठ मध्ये त्या महिलेनं नेलं. तिथे गेल्यावर काहीतरी कारवाई होईल असे त्या तरुणीला वाटलं, पण घडलं भलतंच. तिथे गेल्यावर कुकाळे यांनी त्या मुलीला ज्या भागात ठेवलं होतं त्या मालकीनला बोलावून घेतलं. तिथे विचारपूस झाल्यावर त्या तरुणीला परत त्याच मालकीनसोबत पाठवले असे आरोप झाले. या प्रकरणात सुरुवातीला बातमी आल्या की बुधवार पेठेतल्या वैश्यवस्थेत बेकायदा वास्तव करणाऱ्या एका बांगलादेशी तरुणीवर कारवाई न केल्याप्रकरणी फरासखाना पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा कुकाळे यांना निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. वरिष्ठांना माहिती न देणे व पैसे घेतल्याचा आरोप कुकाळे यांच्यावर आहे. आता मूळ मुद्दा, हे सगळं समोर कसं आलं? बुधवार पेठेत काम करणाऱ्या काही सामाजिक संस्थांनी या बांगलादेशी तरुणीसोबत पोलीस स्टेशनमध्ये काय घडलं, तिला पुन्हा कुटणखान्यातच का पाठवलं, ती माहिती समजल्यानंतर त्यांनी या घटनेबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं. बांगलादेशी तरुणीला अल्पावस्थेत आणणं, कमी वयात कुटणखान्यात नेणं हा सगळा प्रकार उघडकीस आल्यावर वरिष्ठ पोलिसांनी कारवाईचे आदेश दिले आणि बुधवार पेठेत combing operation पार पडलं. याच्यामध्ये पोलिसांच्या हाती काय लागलं? पोलिसांनी सातशे महिला पुरुषांची झडती घेतली. त्यात दोन बांगलादेशी मुली सापडल्या. त्या बेकायदेशीररित्या भारतात राहत होत्या. त्या अल्पवयीन मुलींची सुटका करण्यात आली. तर मूळ लातूरचा व सध्या पुण्यात राहत असलेला रामेश्वर बिराजदार या तरुणाकडे काही ग्रॅम अंमली पदार्थ सुद्धा सापडले. त्याला ताब्यात घेऊन गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच माचीस बिल्डिंगमध्ये एका सव्वीस वर्षाच्या तरुणीला जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करायला लावलेल्या प्रकरणात राजेंद्र, शांताबाई मुल्ला व शिरुद्दीन शेख व रेश्मा नावाची महिला अशा पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण ज्या तरुणीने पोलिसांकडे मदत मागितली तिच्यासोबत पुढे काय झालं? तर राज्य महिला आयोगाने या सगळ्या प्रकरणाची दखल घेत संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाईचे आदेश दिले आहेत. तसेच बांगलादेशी तरुणीला पुन्हा बांगलादेशमध्ये पाठवण्यात येईल व त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. धन्यवाद.